नमस्कार. उद्या पुत्रदा एकादशी. आईने मुलांसाठी लावा येथे एक दिवा. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. श्रावण महिना आहे आणि एकादशी आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दररोजचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये त्यामध्ये कुंकू पाण्यामध्ये मिक्स करून स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला चणाडाळ ठेवायची आहे आणि एक पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, टिचलेली वगैरे नसावे. त्यामध्ये आपल्याला 9 वातींची एक वात करून ठेवायची आहे. आपल्याला देशी गाईचं तूप त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्या चणा डाळीची डिश आहे त्यामध्ये आपल्याला ही पंती ठेवून हा दिवा घेऊन तुळशीपाशी जायचा आहे. दिव्याला आसन द्यायचं आहे आणि हा दिवा तुळशी मातेपाशी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायची आहे. त्यांच्यावरचे सगळं विघ्न अडचणी टळू दे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा उपाय प्रत्येकाने उद्या करून बघा. मुलांची सर्व क्षेत्रामध्ये अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल.